हॅलो फ्रेंड्स, Jayshree recipe मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण पिठलं बनवलेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे आपलं हे पिठलं. आपण हे पिठलं कशा पद्धतीने बनवलं हे आपण पुढे रेसिपीमध्ये बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपण डाळीच्या पिठाचे पिठलं बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. डाळीचे पीठ, बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण पेस्ट, कढीपत्ता, जिरे मोहरी, हळद, मीठ, कोथिंबीर, जिरे पावडर, धने पावडर, पाणी आणि तेल. इथे मी काय काय साहित्य घेतलंय आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण बॅटर बनवण्यास सुरुवात करूया. येथे आपण एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण डाळीचे पीठ, हळद, मीठ, आता आपण पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करूया. बघा आपलं आता छान मिक्स झालेलं आहे. चला तर मग आपण आता पिठलं बनवण्यास सुरुवात करूया. येथे आपण एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. आता आपलं तेल गरम होत आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरे मोहरी, कढीपत्ता, कांदा, जिरे पावडर, धने पावडर, लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट. आता व्यवस्थित परतून घेऊया.
बघा आपला कांदा आता छान परतलेला आहे. आता आपण यामध्ये बनवलेले मिश्रण टाकूया. येथे आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचे अशा प्रकारे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूया. आता आपण कमी गॅसवर छानपैकी शिजून देऊया. अशा पद्धतीने बनवलेले पिठलं खूप छान लागतं. आपण हे पिठलं बाजरीच्या भाकरी बरोबरही खाऊ शकतो, भाताबरोबरही खाऊ शकतो, चपाती बरोबरही खाऊ शकतो. खूप छान लागतं हे पिठलं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. बघा आपण आता हे पिठलं छानपैकी पाच ते सात मिनिटं शिजवून घेतलं आहे कमी गॅसवर. आता आपण कोथिंबीर टाकूया. येथे आपलं पिठलं आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा आपलं पिठलं आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे आपलं पिठलं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.